कर्नाटकमधील सौंदत्ती यल्लम्मा डोंगरावर मुसळधार पाऊस सध्या बरसतोय. रस्त्यासोबत अनेक वाहनं पावसात वाहून गेलेली आहेत. रस्ता बंद झाल्यानं अनेक भक्त सुद्धा अडकून पडले आहेत. हे दृश्य आपण बघू शकतोय. मुसळधार पावसाची हजेरी, त्यामुळे अनेक वाहनं आहेत ती वाहून सुद्धा गेलेली आहेत. रस्त्यावरचे हे दृश्य बघू शकतोय, पाणी साचलेलं आहे. पाण्याचा वेगही आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. खरं तर महाराष्ट्रासह देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सौंदत्ती यल्लम्मा डोंगरावर हा मुसळधार पावसाचा आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो. त्यामुळे संपूर्ण परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे आणि पावसाच्या प्रवाहांना यल्लम्मा डोंगराला जोडणारा रस्ता सुद्धा हा संपूर्णपणे वाहून गेलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी काशीनाथ सुरांगुडे आपल्यासोबत आहेत. काशीनाथ, काय सध्याची परिस्थिती तिथली?
काल सौंदत्ती यल्लमा डोंगरावर ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात पूरस्थितीप्रमाणे परिस्थिती निर्माण झाली होती. याच्यामध्ये सुमारे पाच बाईक्स वाहून गेल्या होत्या, तर एक व्यक्ती अडकला होता. काल इतकी भयानक परिस्थिती होती की अनेक दुकानांमध्ये पाणी गेलं होतं. तसेच मंदिरामध्ये देखील पाणी गेल्याने ज्या ठिकाणी कॅश काउंटर जे पावती काउंटर जे होतं त्यामध्ये भरपूर म्हणजे फार म्हणजे फार त्रास झाला काल. त्यानंतर जो माणूस अडकलेला तो पण बचावलेला आहे आणि आज परिस्थिती निवळलेली आहे. पण दुसरीकडे जो या ठिकाणी जो तलाव आहे तो शंभर टक्के भरला असल्यामुळं पुन्हा आज जर पाऊस पडला तर पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने आज उपाययोजना करण्यासाठी आज बैठक बोलावलेली आहे की अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये. आणि त्या देखील आज कर्मचाऱ्यांकडून स्वच्छ स्वच्छतेचे कार्य देखील हाती घेतलेलं आहे. सध्या आज पौर्णिमा असल्यामुळे हजारो भक्त karnatak, महाराष्ट्र देशातील विविध भागातून आलेले आहेत. पण पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सौंदत्ती मंदिर प्रशासन व जिल्हा प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना राबविण्यासाठी आज बैठक बोलावलेली आहे.
नक्कीच नक्कीच काशीनाथ, खरं तर ही सगळी परिस्थिती बघता काय नेमक्या उपाययोजना केल्या जातात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.